शेठ पंधराशेचा मालिक आहे. तीन हजार रुपये.
एकतीसशे.
बोला.
एकतीसशे बत्तीसशे.
एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, चार हजार रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोण पाच हजार रुपये, एकावन्नशे रुपये, बावनशे रुपये, त्रेपन्नशे रुपये, चोपन्नशे रुपये,
एक्केचाळीसशे. चव्वेचाळीस. सत्तेचाळीस. एकावन्नशे. करा. करा पंचावन्न.
पंचावन्नशे करा.
चोपन्नशे रुपये, चोपन्नशे रुपये, पंचावन्नशे रुपये, छप्पनशे रुपये,
छप्पनशे. छप्पनशे.
सत्तावन्न.
एकावन्न रुपये, सत्तावनशे रुपये, अठ्ठावन्नशे रुपये, एकोणसाठ रुपये, सहा हजार रुपये, सहा हजार रुपये मातेले.
करा अठ्ठावन्नशे. पुरे सहा हजार. सहा हजार रुपये.
बोला. तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये झाले,
एकतीसशे.
बत्तीसशे.
एकतीसशे, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, एकावन्न, पस्तीसशे रुपये, एकावन्न, छत्तीसशे रुपये, एकावन्न, सदोतीसशे रुपये, एकावन्न, अडोतीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये ए बी.
तेहतीसशे. पस्तीसशे. एकावन्न. एकावन्न. अडतीस. एकावन्न. चार हजार रुपये.
दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे, बावीसशे रुपये,
एकवीसशे.
करा.
तेवीसशे, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये ए बी.
पंचवीसशे. करा. एकोणतीस.
बोला.
पंधराशे. पंधराशे.
पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये.
करा.
बोला. दोन हजार झाले, दोन हजार दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एकवीसशे रुपये, एकवीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये ए बी.
एकावन्न. एकवीसशे एकावन्न.
बोला. एक हजार रुपये, एक हजार रुपये, एकावन्न रुपये, अकराशे रुपये, एकावन्न, बाराशे रुपये, एकावन्न, तेराशे रुपये, एकावन्न, चौदाशे रुपये.
पंधराशे.
बोला.
पंधराशे.
पंधराशे रुपये, एकावन्न रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सतराशे, सतराशे दहा, एकावन्न, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये चालेल का?
सोळा एकावन्न. एकसष्ट. दहा. एकावन्न.
एकोणीसशे एकावन्न रुपये, एकोणीसशे एकावन्न रुपये ए बी.
चला.
बोला. खरडा, खरडा,
खिडक्या सातशे. एक हजार.
खरडा माल एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, एकावन्न रुपये, तेराशे रुपये,
एकावन्न.
चौदाशे.
एकावन्न, चौदाशे रुपये, एकावन्न रुपये, एक रुपये, पंधराशे, पंधराशे एकावन्न,
पंधराशे. पंधरा एकावन्न.
एकसष्ट.
एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सोळाशे रुपये, सोळाशे एकावन्न रुपये,
सोळाशे एकावन्न.
एकसष्ट.
एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये एस के.
सतराशे.
बोला.
या पाचशे रुपये.
बोला. पाचशे रुपये, एकावन्न रुपये, सहाशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, सातशे,
एकावन्न. एकावन्न.
एकावन्न.
सातशे दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, आठशे रुपये, आठशे अकरा,
आठशे. एकावन्न.
एकवीस.
एक हजार झाले, एक हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, अकराशे रुपये, अकराशे, अकराशे अकरा, एकवीस, एकतीस, एकतीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बाराशे झाले, बाराशे अकरा,
एकावन्न. अकरा. बाराशे. अकरा.
एकवीस.
एकवीस, बोला, तेराशे रुपये झाले, तेराशे रुपये एस के.
एक तेराशे.